हा video ऐकून तुम्हाला कदाचित वाईट वाटेल, पण तुम्ही खरंच प्रेमात असाल तर हा video शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी आदर्श. तर आज आपण सिनेमाबद्दल नाही तर आपल्या खऱ्या आयुष्यात चालणाऱ्या प्रेमाबद्दल बोलणार आहोत. प्रेमात सगळ्यात मोठी चूक काय असते माहिती आहे का? तर आपण स्वतःला विसरतो. प्रेमामध्ये आपण स्वतःलाच विसरून जातो. आपण काय आहे, आपण काय करायला पाहिजे, आपण स्वतः विसरतो त्या विसरतो. परत आपण शांत राहतो. आपण सगळ्यात काही जास्त ॲडजस्ट करतो आपणच. समोरची व्यक्ती आपल्याला किंमत देत नसली तरीसुद्धा आपण सगळ्यात जास्त ॲडजस्ट करून त्याच्या पाठीमागं पाठीमागं लागतो. बरोबर आहे ना? परत आपण ती बदलणार आहे ही आशा असताना सुद्धा ती आपण आशा बाळगतो आणि आपण ह्या आंधळेपणातच राहतो की आपण त्या त्या व्यक्तीचं आपल्यावर प्रेम आहे खूप, असं असतं. म्हणून प्रेमात सर्वात मोठी चूक काय आहे ती म्हणजे आपण स्वतःला विसरून त्याच्या आपण अधीन होतो. जर तुमच्या आयुष्यातील व्यक्ती गरज असताना तुमची आठवण काढत असेल तर, तुमचा रागात अपमान करत असेल तर, तुमचं बोलणं हलक्यात घेत असेल तर समजा हे प्रेम नाही, ही आपल्याला झालेली सवय असते. खरं प्रेम परफेक्ट नसतं, पण रिस्पेक्टफुल असतं. ते तुमचं ऐकून घेतं, तुमच्यासाठी वेळ काढतं, तुमची छोटे छोटे स्वप्नसुद्धा ते पूर्ण करायला तुम्हाला मदत करतं. हे असतं खरं प्रेम. जिथे एक्सप्लेन करण्याची गरजच असते ते खरं प्रेम असतं. खरं प्रेम ते असतं जिथे एक्सप्लेन करण्याची गरजच आपल्याला भासत नाही, ते आपोआप समजून घेतं. That is true love. खरं सांगायचं झालं तर प्रेम म्हणजे रोज बोलणं नाही, तर प्रेम म्हणजे कोणत्याही परिस्थितीत साथ सोडून न देणे म्हणजेच प्रेम खरं असतं. जर हा video तुमच्यासारखा वाटला असेल तर कमेंटमध्ये रेड हार्ट टाका आणि तुम्हीच सांगा की प्रेमात सगळ्यात जास्त महत्त्वाचं काय असतं. Like, share and subscribe.